भाईंदर विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना पाण्याच्या वाढत्या समस्येतून दिलासा मिळावा यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारातून सुमारे ऐंशी विहिरींचे पुनरुज्जीवन कार्य पूर्ण करण्यात आलं आहे. या विहिरीच्या पुनरुज्जीवनामुळे परिसरातील नागरिकांना दर्जेदार व शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध झाला आहे. ठाण्यातील लोकमान्य नगर पाडा क्रमांक दोन, मोरेवाडी, यशोधन नगर पाडा क्रमांक चार येथील विहिरींच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोकार्पण सोहळ्याला स्थानिक नागरिक, महिला वर्ग तसेच शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते येथे उपस्थित होते. या प्रसंगी आमदार प्रताप सरनाईक यांनी म्हटलं की ओवळा भाईंदर मतदारसंघातील ऐंशी विहिरीचे पुनरुज्जीवन झाले असून पुढील टप्प्यामध्ये विहिरींवरती सोलार प्रणाली आणि आरो प्लांट बसवण्याची योजना आहे, ज्यासाठी विशेष निधीची तरतूद केली जाईल. भविष्यात पाण्याच्या तुटवड्याला सामोरे जाण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वपूर्ण ठरेल. सरनाईक यांनी पुढे म्हटलं की ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या पस्तीस विहिरींचे पुनरुज्जीवन पूर्ण झाले असून उर्वरित विहिरींचं कामही लवकरच पूर्ण केलं जाईल. या उपक्रमामुळे जलसंवर्धन, पर्यावरण संवर्धन आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांबाबत सकारात्मक पाऊल उचलल्याचं मत स्थानिकांनी व्यक्त केलं आहे.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना ठाणे महापालिका क्षेत्रातील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विहिरी आहेत त्या विहिरीच्या पुनरुज्जीवनासाठी मी पन्नास कोटी रुपयाची तरतूद करण्याची विनंती त्यांना केली होती आणि त्यामुळे त्यांनी तो निधी ठाणे महानगरपालिकेकडे वर्ग केल्यानंतर माझ्या मतदारसंघातील जवळजवळ साठ ते पासष्ट विहिरींचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. कारण जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये खर्च एका विहिरीचा तो येतो आणि त्यामुळे सगळ्या विहिरी त्यातनं एकदम चांगल्या प्रकारच्या होऊन त्यातलं पाणी शुद्ध होईल आणि आज जे पाणी आता आहे ते वापरण्यायोग्य आहे आणि अजून त्याच्यामध्ये आरो प्लांटच्या संदर्भात सुद्धा मी सूचना केली आहे. त्यामुळे ह्या आठवड्यामध्ये आरो प्लांटसुद्धा लावल्यानंतर ह्या जे विहिरी आहेत त्यातलं सर्व पाणी हे पिण्यायोग्य होईल. प्रामुख्याने ही एक नवीन संकल्पना आहे की जे पाणी वाया जातं त्या वाया जाण्याच्या ऐवजी ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी विहिरी आहेत, परंतु सध्या लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्याकारणानं त्या विहिरीच्या शेजारील सांडपाणी त्या विहिरींमध्ये जातं, तसेच काही कचऱ्याची विल्हेवाटसुद्धा काही ठिकाणी लावलं जातं, निर्माल्य टाकलं जातं आणि लोक योग्य प्रकारे त्याचा वापर करत नाही. पूर्वीच्या सगळ्या विहिरी ह्या पिण्याची पाणी त्यातनं घ्यायचं अशी परिस्थिती होती, परंतु आता कपडे धुण्याला किंवा भांडी गुंडी धुवायला सुद्धा त्या पाण्याचा वापर होत नव्हता. म्हणून माझ्या डोक्यातून एक संकल्पना आली की जर आपण समुद्राचं पाणी गोडं करू शकत असू किंवा जे घाण पाणी आहे, शौचालयाचं जे पाणी आहे त्याचा वापरसुद्धा जर होत असेल तर ह्या विहिरी ज्या मूळच्या स्वच्छ पाण्याच्या झऱ्यापासून निर्माण झालेल्या होत्या त्याचा पाणी वापरणे योग्य होऊ शकत नाही आणि त्यामुळे मी ती संकल्पना मांडली. आमच्या ठाणे महानगरपालिकेचे डेप्युटी इंजिनियर श्री कुलकर्णी आणि आमच्या आयुक्तांसमवेत चर्चा झाली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतल्याने अतिशय चांगल्या प्रकारचा हा उपक्रम ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये राबवण्यात आलेला आहे. राज्यातला हा पहिला प्रकल्प आहे की एकूण छत्तीस विहिरी ह्या सगळ्या स्वच्छ करण्यात आल्या, त्यातला गाळ काढण्यात आला, गाळ काढून जे नैसर्गिक झरे आहे ते झरे सुरू करण्यात आले आणि त्यावर जाळ्या बसवण्यात आल्या जेणेकरून कचरा त्यामध्ये साठणार नाही. आणि हे पाणी आता आज पिण्यायोग्य नाही आहे, परंतु दोन दिवसानंतर आर ओ प्लांट लावल्यानंतर पिण्यायोग्य पण होईल. त्यामुळे जरी पाणी टंचाई भविष्यामध्ये ह्या आमच्या परिसरामध्ये झाली तरी ह्या पाण्याच्या माध्यमातून आपल्याला लोकांचा जो प्रश्न आहे तो सोडवता येईल. आणि त्याचबरोबर इकडे सोलर सिस्टीम सुद्धा लावण्यात आलेली आहे प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे विद्युत प्रवाह कुठेही नसणार आहे, सोलरच्या माध्यमातूनच ती जी मशीन आहे ती चालू होईल. आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात हा प्रकल्प राज्यामध्ये इतरही भागामध्ये राबवावा असा माझा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. प्रामुख्यानं ह्या विहिरीच्या आसपास ज्या पाणी उपसणे, विहिरीतील गाळ काढणे, आडवे बोर मारून पाण्याचे नैसर्गिक झरे उघडून जास्तीत जास्त पाणी मिळवणे, विहिरीची डागडुजी करणे, आसपासच्या नाल्यातील पाणी विहिरीत जाऊ नये यासाठी वॉटरप्रूफिंग करणे, विहिरीच्या सभोवतालच्या गटाराची व नाल्याची दुरुस्ती करणे, सांडपाणी विहिरीत जाणार नाही याची काळजी घेणे, विहिरीवर लोखंडी जाळ्या बसवणे, ही सगळी कामं ह्या ऐंशी लाख रुपयामध्ये असल्या कारणाने ह्या सगळ्या कामाच्या माध्यमातून एक चांगला प्रकल्प आता तयार झालेला आहे. हाच प्रकल्प राज्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा लागू करण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे.